अनेकांना त्यांनी आयुष्य दिलंय, त्यांच्या पायावरती उभं केलंय आणि त्याच्यासाठी त्यांनी जी मेहनत केली आहे, त्यांनी त्यांचं आयुष्य वेचलंय.
अनेक पैलू असतात एक कमर्शियल सिनेमाला, पण यात तसे काही अँगल्स किंवा तसे काही पैलू नव्हते, ते त्यामुळे खूप चॅलेंजिंग होतं.
आपल्या अ, संसारामध्ये, कुटुंबामध्ये, इतर कुठल्याही गोष्टींमध्ये किती त्रास झालेत, काय तक्रारी आहेत, काय कमतरता आहेत, हे कधीही डॉक्टरांपर्यंत पोहोचू न देता, कारण त्याचे पडसाद त्यांच्या कामात पडू नये, त्यांच्या संशोधनात पडू नये.
जे काही जितकी मोठी लोकं झालेली आहेत, ज्यांनी अनबिलिव्हेबल कामं केलेली आहेत, त्यांच्यात एक माणुसकी हा प्रकार असतो ना, तर तो माणुसकी म्हणजे नेमकं काय?
सजीवांच्या बाह्य रूपाला आतून आधार देतो हाडांचा सापळा.
नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ताठकणा या सिनेमाच्या निमित्ताने आपण भेटलोय. माझ्यासोबत सिनेमाची टीम आहे. तुम्हा तिघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत. अ, गिरीश सर, तुमच्यापासून सुरुवात करतो. सिनेमाचा विषय वेगळा आहे आणि मला असं वाटतं की वैद्यकीय जीवन पडद्यावरती दाखवणारे सिनेमे फार कमी येतात आणि जेव्हा असे सिनेमे येतात तेव्हा ते साकारणंसुद्धा आव्हान असतं. त्याच्या मागचा एक रिसर्च असेल, त्याचं दाखवणं असेल, त्या सिनेमाचं दिसणं असेल, तर मला त्याविषयी दिग्दर्शकाचा प्रवास जाणून घ्यायचा आहे की हा सिनेमा किती आव्हानात्मक होता.
आव्हानात्मक तर नक्कीच होता, कारण हा इतर सिनेमांसारखा किंवा मी आत्तापर्यंत जे मला जो सिनेमाचा अनुभव आहे त्याला एक ट्विस्ट अँड टर्न्स असतात किंवा एक सुरुवात, मध्य, शेवट किंवा गाणी किंवा एक विलन किंवा अनेक पैलू असतात एक कमर्शियल सिनेमाला, पण यात तसे काही अँगल्स किंवा तसे काही पैलू नव्हते, ते त्यामुळे खूप चॅलेंजिंग होतं. पण वैद्यकीय डॉक्युमेंटेशन होण्यापेक्षा, काहीतरी मेडिकल रिसर्च दाखवण्यापेक्षा आम्हाला असं वाटलं की तो माणूस म्हणून काय आहे डॉक्टर रामाणी हे जास्त दिसावं लोकांना.
खरं आहे.
कारण प्रत्येक क्षेत्रात कोणी जे काही जितकी मोठी लोकं झालेली आहेत, ज्यांनी अनबिलिव्हेबल कामं केलेली आहेत, त्यांच्यात एक माणुसकी हा प्रकार असतो ना, तर तो माणुसकी म्हणजे नेमकं काय? तर आम्ही डॉक्टर रामा प्रेमानंद रामाणींच्या आयुष्यात ज्या काय घटना घडल्या त्यातला एक माणूस म्हणून जितकं दाखवण्याचा प्रयत्न करता येईल आम्हाला तेवढा तो केला आहे आणि हेच सगळ्यात जास्त चॅलेंजिंग होतं आणि तेच मला वाटतं की इंटरेस्टिंग झालं आहे लोकांना. नुसतंच मेडिकल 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 किंवा एक न्यूरोसर्जनच्या आयुष्यावर सिनेमापेक्षा एक माणूस म्हणून कसं असावं माणसाने, एक माणूस म्हणून जो आपल्याला माणसाचा जन्म मिळाला आहे तो कसा सार्थकी लावावा, ह्याचं हे उदाहरण आहे ताटकणा.
अगदी. दीप्ती, तुझ्याकडे येईल. मगाशी तुझं खूप कौतुक झालं, कारण की दीप्तीच्या भूमिकेच्या बाबतीत सांगायचं झालं तर तिने त्याची लेंथ नाही बघितली तर त्याचा गाभा बघितला. या भूमिकेविषयी तुझ्या नजरेतनं रामानींच्या पत्नींकडे पत्नीच्या भूमिकेकडे कसं बघतेस?
अ, मी पुन्हा तेच सांगेन की आपल्याला एक भलं मोठं उंच फ्रुटफुल झाड दिसतं, ज्याची सावली अनेकांना लाभते आहे, अ, थंडावा देते आहे, पण त्याची मुळं त्या जमिनीत किती मजबूत खालपर्यंत धरून ठेवली आहे त्या मातीनी. आणि त्या मातीचं काम अ, त्यांच्या मिसेस श्रीमती अ, प्रतिमा रमाणी यांचं आहे असं मला वाटतं. आणि ते खूप सायलेंट पद्धतीचं आहे, अ, समर्पण केलेलं आहे. कारण एका सक्सेस स्टोरीच्या मागे नेहमीच तितकाच मोठा सक्सेस त्या दुसऱ्या एका म, तराजूच्या एक वेगळ्या दुसऱ्या पारड्याचा असतो की जे ते पेलून धरतं. तर त्याबद्दल फार बोललं गेलं नाही, बोललं जात नाही, कारण आपल्याला ध्येय होतं की कण्याबद्दल काहीतरी एक व- नवीन संशोधन करणं आणि त्याची जिद्द, संघर्ष हा विषय आहे.
खरंय,
आणि अ, त्याच्यासाठी म्हणून जी सगळी फिल्डिंग लावावी लागते, अ, ते काम म्हणजे त्यांच्या मिसेसनी केलं आहे. त्याला खूप डेप्थ आहे, थ्री डायमेन्शनल आहे. आपल्या अ, संसारामध्ये, कुटुंबामध्ये, इतर कुठल्याही गोष्टींमध्ये किती त्रास झालेत, काय तक्रारी आहेत, काय कमतरता आहेत, हे कधीही डॉक्टरांपर्यंत पोहोचू न देता, कारण त्याचे पडसाद त्यांच्या कामात पडू नये, त्यांच्या संशोधनात पडू नये. आणि माझा नवरा जिद्दी आहे, हट्टी आहे, हे पहिल्यापासून जाणत असल्यामुळे त्याला आता कशा पद्धतीने त्यांच्याशी संसार केला पाहिजे ह्याची ह्याचं एक डेप्थ त्यांना ऑलरेडी आहे.
खरंय.
आणि बस एवढं नॅरेटिव्हच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, जे सरांनी मला एक खूप कमी शब्दात समजवलं होतं. आणि जसे जसे आम्ही प्रसंग शूट करत गेलो त्यावेळेला अ, किती डिग्री आणि कशा पद्धतीने त्यांचा स्टॅचर, ऑरा आणि हे सगळं दाखवलं पाहिजे, हे सरांनी खूप छान गाईड केलं.
क्या बात,
आणि ती अ, मला असं वाटतं की त्यांचं कामही तितकंच मला वाटतं महत्त्वाचं आहे, नाहीतर संसार हा भाग डॉक्टरांकडनं मोठा वगळला गेला असता, तो झाला नाही.
क्या बात आहे. उमेश, आता तुझ्याकडे येईल. डॉक्टर होण्याचं स्वप्न आपण प्रत्येकजण पाहत असतो कधी ना कधी. त्या स्वप्नापासून आज पडद्यावरती डॉक्टर झालास तू, स्वतःला डॉक्टरच्या भूमिकेत बघितलंस, मला तो प्रवास तुझ्याकडनं ऐकायचा आहे.
अ, दोन्हीमध्ये फरक एवढाच आहे, आपण जेव्हा डॉक्टर होतो तेव्हा सगळा अभ्यास आपल्याला करावा लागतो. पडद्यावरती जेव्हा डॉक्टर होतो ते आपल्याबरोबर बाकीच्यांनाही अभ्यास करावा लागतो. <laughs> सो पडद्यावरचं डॉक्टर होणं त्या मानाने सोपं आहे.
सोपं आहे.
पण अ, खूप मोठी जबाबदारी असते आणि रिस्पॉन्सिबिलिटी असते जेव्हा तुम्ही बायोपिक करत असता.
कारण डॉक्टर रामाणी हे व्यक्तिमत्व म्हणजे खरंच कमालीचं व्यक्तिमत्व आहे आणि अनेक अ, ब- काय म्हणतात, अनेकांना त्यांनी आयुष्य दिलंय, त्यांच्या पायावरती उभं केलंय आणि त्याच्यासाठी त्यांनी जी मेहनत केली आहे, त्यांनी त्यांचं आयुष्य वेचलंय. एका माणसाने अख्खं आयुष्य एका अशा रिसर्चसाठी वेचणं, त्यांनी फॅमिलीचा विचार केला नाही, त्यांनी त्यांच्या बाकी काही आनंदाचा विचार केला नाही, ते फक्त फोकस्ड होते संशोधनामध्ये आणि त्या पेशंट्स आणि त्यांचं नातं हे सगळ्यात मोठं अ, त्यांच्यासाठी कार्य होतं. आणि अशा व्यक्तीची जेव्हा तुम्हाला भूमिका करायला मिळते तेव्हा मनात एवढ सगळ्यात पहिली हीच भावना असते की त्यांना आनंद मिळाला पाहिजे.
खरंय.
एवढी एकमेव भावना सगळ्या. कारण अदरवाईज आम्ही कलाकार म्हणून जेव्हा कलाकृती करत असतो ना, तेव्हा सगळ्यात आधी आम्हाला प्रेक्षकांची प्रतिक्रिया जाणून घेण्याची इच्छा असते. अ, पण बायोपिक जेव्हा करतो तेव्हा ज्या आणि प्रत्येक वेळेला बायोपिक ज्यांच्यावर करतो ते हयात असतातच असं नाही. माझ्या सुदैवाने आज ते अ, समोर आहेत आणि त्यांना त्यांचं स्वतःचं पात्र पडद्यावरती कोणीतरी करतं आहे अ, आणि त्यांची रिॲक्शन मला पाहायला मिळते आहे, हे यासारखा दुसरा आनंद नाही.
बरोबर. समोर आहे.
आणि माझ्या मते अ, जेव्हा गिरीश सरांनी मला त्या पहिलं स्क्रीनिंग जेव्हा झालं होतं, मी शूटिंग करत होतो त्यावेळी मी पोहोचू शकलो नव्हतो, पण त्यांनी मला त्यांची रिॲक्शन सांगितली होती की सगळी फॅमिली खूप इमोशनल झाली होती आणि खूप आनंद अ, ते व्यक्त करत होते.
वा,
सो माझ्या मते ही रिॲक्शन सगळ्यात महत्त्वाची रिॲक्शन होती. पण अर्थात चित्रपट म्हटल्यानंतर तो प्रदर्शित व्हायला पाहिजे आणि तो लोकांसमोर यायला पाहिजे, कारण त्यांचीही तीच इच्छा आहे की त्यांचं कार्य अ, हे लोकांपर्यंत पोहोचावं.
यायला पाहिजे.
कारण अनेकांना अं, खरं तर वैद्यकीय क्षेत्रात काय होतं हे मोठ्या पडद्यावरती बघण्यात कितपत इंटरेस्ट असतो हा प्रश्न असू शकतो. स्पोर्ट्समधली एखादी बायोपिक असेल, म्युझिक रिलेटेड असेल किंवा म- कलाकार म्हणून असेल, अशा अनेक बायोपिकमध्ये लोकांना जास्त इंटरेस्ट असतो, कारण त्याच्यात ग्लॅमर असतं, त्याच्यात स्पाइस असतो, त्याच्यात काय वेगवेगळ्या गोष्टी असतात. त्या मानाने हे क्षेत्र जरा फक्त आपल्याला गरज असतील आपल्या आयुष्यासाठी तेव्हाच आपण डॉक्टरांकडे जातो आणि तेवढ्यापुरतंच त्यांचा संपर्क आपला येतो.
खरंय.
पण या निमित्ताने माझ्या मते ह्या क्षेत्राबद्दल लोकांना उत्सुकता निर्माण होईल आणि या क्षेत्रातही किती मोठी मोठी कामं केली जातात आणि कसे खरे हिरो आहेत हे आपल्या आयुष्याचे, हा दाखवण्याचा प्रयत्न ह्या अ, सिनेमाच्या निमित्ताने केला आहे. आणि माझ्या मते जर लोकांना हा चित्रपट आवडला तर खूप मोठं आणि चांगलं काम होईल.
क्या बात आहे. दादा, तुझ्याकडेच मी दुसरा प्रश्न विचारेन तुला की डॉक्टरांच्या आयुष्यात अनेक आव्हानात्मक प्रसंग आलेले आहेत, ते आपण ट्रेलरमधून बघितलं किंवा त्यांच्या पुस्तकात सुद्धा पुस्तकातून सुद्धा ते आपल्या समोर आलेले आहेत. डॉक्टर साकारताना असे कुठले आव्हानात्मक प्रसंग होते जे तुला स्वतःला सुद्धा ते चॅलेंजिंग वाटले की अरे नाही, हे करणं थोडंसं टास्किंग आहे, किंवा तुला तेव्हा लक्षात आलं असेल की त्यावेळेस नक्की काय घडलं असावं?
अ, खरं सांगू का, अ, माझी स्वतःची पर्सनॅलिटी ह्याच्या अतिशय विरुद्ध आहे. म्हणजे मी विचारही नाही. आज आज आत्ता इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा डॉक्टर म्हणाले तेव्हा मला पहिल्यांदा कळलं की त्यांच्या लहानपणी अ, त्यांचा तो त्यांनी एक अनुभव सांगितला की जनरली लहान मुलांना प्रेताजवळ येऊ देत नाहीत किंवा लांब ठेवलं जातं आणि त्यांनी पहिल्यांदा अ, प्रेत पाहिलं होतं तेव्हा ते पुढे दहा दिवस झोपले नव्हते. सो आयुष्य म्हणजे माझ्या हे डोक्यातच नव्हतं की डॉक्टर रामाणीसुद्धा अ, लहानपणी काहीतरी, पण त्यानंतरचा त्यांचा प्रवास मला अ, जो काही माहिती होता तेव्हा मला असं वाटत होतं की हे कधीच रक्त, ऑपरेशन, शरीर किंवा डेड बॉडी असेल त्याला घाबरणार नसतील. पण मी जेन्युइनली घाबरणार आहे, कारण मी एक माणूस आहे आणि मी उमेश आहे. पण मला ही भूमिका करताना ते कुठेच अ, चेहऱ्यावरती आणू द्यायचं नव्हतं, माझ्या पर्सनॅलिटीत ते कुठेच दिसू द्यायचं नव्हतं. तर सो डॉक्टर ही भूमिका करताना या सगळ्या गोष्टींना मला तोंड द्यावं लागणार आहे मला माहिती होतं. अ, ते सगळ्यात मोठं चॅलेंज होतं. पण या भूमिका करताना अनेक बारीक बारीक गोष्टीसुद्धा कळल्या. म-, म्हणजे अगदी ऑपरेशन थिएटरला ऑपरेशन करायला जायच्या आधी किती वेळ त्यांची तयारी असते, अ, आणि किती बारीक बारीक गोष्टींचा प्रोटोकॉल असतो जो त्यांना पाळावा लागतो आणि जे त्यांचे एक नियम असतात की त्याच नियमाने तुम्हाला जावं लागतं. म्हणजे ह्या निमित्ताने, अ, मी पहिल्यांदा ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो होतो आणि आपल्याला असं बाहेरचा दरवाजा माहिती असतो, पण आतमध्ये चपला काढण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी वेगळी रूम, तुमचे कपडे व-, असे आतमध्ये किती लेयर्स असतात आणि तिथे सुद्धा किती मोठी फौज काम करत असते. जेव्हा डॉक्टर येऊन ऑपरेशन करतात त्याच्या आधीची काय तयारी असते, अशा अनेक गोष्टी या निमित्ताने मला कळल्या. आणि त्याच्या पुढे जाऊन संशोधन करताना बाहेरच्या देशात जाऊन त्यांना काय काय गोष्टींना फेस करावं लागलं, तिकडचं काम कसं चालतं, तिकडच्या डॉक्टरशी कामाची पद्धत काय असते, अ, खूप म्हणजे प्रत्येक सीन ना ह्याच्यात काही ना काहीतरी शिकवून जाणाराच होता आणि नवीन माहिती देणारा होता या क्षेत्राविषयी, डॉक्टरी पेशाविषयी.
क्या बात है.
अ, आणि त्यात हे ह्या डॉक्टरांचे सगळ्यांचे किंग डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांची अजून किती शिस्त आहे. बरं, हे तेवढ्यावरच थांबत नाहीत. हा फक्त डॉक्टर, अ, या क्षेत्राची माहिती देणारा चित्रपट नाहीये, तर तो माणूस म्हणून म्हणजे for example एका सीनमध्ये, कारण ते डॉक्टर म्हणून त्यांचं काम करत असताना एखाद्या माणसाच्या गरज म्हणून त्यांनी त्याच्या खायला प्यायला सुद्धा अगदी खिशातनं पैसे काढून दिलेले आहेत.
Correct
सो माणूस म्हणूनही ते किती स्वतःला संवेदनशील माणूस तो आहे, ह्या गोष्टी सुद्धा अनेक प्रसंगातनं, अ, जाणवत होत्या.
correct.
जेव्हा त्यांच्या, अ, बायकोबरोबरचे त्यांचे जे सीन, अ, होते किंवा त्यांची आई जेव्हा गेल्यानंतर एक डॉक्टर जे हलणारे होते आतून, पण कुठेही त्यांच्या कार्यात कुठेही त्यांनी थांबले नाहीत आणि ते करत राहिले. प्रत्येक सीन, या प्रत्येक सीनमध्ये काही ना काहीतरी तुम्हाला प्रेरणा देईल असा हा अशी ही व्यक्ती आहे आणि त्यामुळे हा सिनेमा सुद्धा तुम्हाला प्रेरणा देणार. तर तोच मी एक कलाकार म्हणून सुद्धा स्वतःकडे घेत होतो.
क्या बात आहे. दीप्ती, तुझ्याकडे येईल. ताटकणा ठेवणाऱ्या डॉक्टराच्या सहचारिणीची भूमिका तू करतीये. त्यांचं जितकं आयुष्य आव्हानात्मक होतं तितकंच अर्थात त्यांच्या पत्नीचंही असणार. या सगळ्या प्रवासात त्यांची पत्नी साकारताना तुला कुठे असं वाटलं की नाही हा सीन माझ्यासाठी आव्हानात्मक आहे किंवा हे त्यांच्या पत्नीने कसं केलं असेल, आणि तो सीन तुला आठवतोय का जो तू केलास?
अम, माझे सगळे सीन उमेशसोबत आहेत आणि ते अ, एकतर त्यांच्या ध्येयाबद्दल बोलतं आणि अ, किंवा तिथल्या परिस्थितीबद्दल भाष्य करतं. मला असं वाटतं की वेगवेगळ्या वयोगटातलं काम आहे आमचं आणि त्या त्या वयातली समज आणि ती संसारात कशी वापरली गेली आहे, बोलण्यात कशी वापरली गेली आहे किंवा गेली पाहिजे. मी अजून माझी साठी पन्नाशी अजून यायची आहे, त्यामुळे तेव्हाची समज काय असू शकेल किंवा नवऱ्यासोबत त्यांच्या अ, त्याचं जे काही संघर्ष किंवा एक जिद्द आहे त्याला कसं आत्मसात करून घेऊन संसार पुढे करून गेला पाहिजे किंवा कसं रिॲक्ट केलं पाहिजे, हे एक चॅलेंज होतंच. आणि हे मला असं वाटतं की हे डिस्कस केल्याशिवाय किंवा सरांनी चांगली दिशा दाखवल्याशिवाय ते असं अ, ते नीट येऊ शकणार नाही. तर मला जेव्हा जेव्हा कसलेही डाऊट होते की किती डिग्रीचं दाखवलं पाहिजे, कसा आवाज असला पाहिजे, कितपत रिॲक्ट झालं पाहिजे, हे सगळं न, हे सगळं सरांमुळे मला करता आलेलं आहे. आणि अ, त्यांनी खूप मोठा ब- पेललंच आहे हे शिवधनुष्य मला असं वाटतं. त्यामुळे अ, खूप माहिती लोकांना नाही आहे त्यांच्या पत्नीविषयी, त्यामुळे ती जी डेप्थ एवढ्या कमी प्रसंगांमध्ये जाणून द्यायची असेल तर ती कश कश कसा सीन लिहिला पाहिजे, काय शब्द असले पाहिजेत आणि ते किती रिॲक्ट केलं पाहिजे, हे सगळी जबाबदारी सरांची होती. मी फक्त ते एक्सप्रेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि मला हे आवडतं, मला चॅलेंजेस खूप आवडतात. अ, सरांना जर काही माझ्या एक दोन टेकमध्ये आवडत नसेल तर मला ते आणखीन किक बसते की अजून काय बिटवीन the line आहे जे मला अ, सांगायचं आहे. I think ते चॅलेंज बहुतेक सरांना माहिती असेल म्हणूनच त्यांनी मला कास्ट केलं असावं. आणि I think सरांमुळे आणि माझ्या टीममुळे, उमेशमुळे सगळं खूप सोपं होत गेलं.
क्या बात है, क्या बात
आता आत्ता बघताना असं वाटतं की कसं केलं माहीत नाही, पण तेव्हा I think ते वाईब्सच होते की जे तुम्हाला एक्झॅक्ट शिकवतात की कुठे थांबलं पाहिजे आणि कुठे राहिलं पाहिजे.
है. <laughs> खरंय, अगदी अगदी अगदी. गिरीश सर तुमच्याकडे येईल. दीप्तीने आता कास्टिंग विषयी दीप्ती बोलली. सरांचं चरित्र अनेकांनी वाचलेलं आहे. सरांचं नाव इतकं मोठं आहे की ते आज जगत विख्यात आहेत. त्यांच्या जीवनावरती चित्रपट करताना उमेश आणि दीप्ती कसे डोळ्यापुढे आले आणि त्याच्या मागे काही त्यांच्या निवडीमागे काय विचार होता?
नाही, सर्वात आधी उमेशचं कास्टिंग झालं. म्हणजे विजय मुडशिंगीकर जे आमचे निर्माते होते त्यांची कल्पना होती की उमेश कामतनी तो रोल करावा. म्हणजे मी ॲक्च्युली श्रीकांत बोजेवार आधी लेखक म्हणून आधी त्यांनी काम सुरू केलं होतं. मुडशिंगीकर आणि बोजेवार यांनी मिळून ते सिनेमा करायचं असं ठरवलं होतं. मग दिग्दर्शक कोण म्हणून मग मी इन झालो. तोपर्यंत उमेशचं नाव आलं होतं. तर मग उमेश म्हटलं उमेश करेक्ट आहे एकदम. म्हणजे जेव्हा मी सगळे फोटो बिटो डॉक्टरांचे जेव्हा मॅच करून बघितले, लुक टेस्ट घेतली, तर म्हटलं करेक्ट आहे. नट म्हणून तर तो उत्तमच आहे. तर ते आता नट चांगला आहे आणि लुक वाईज जर करेक्ट आहे तर मग याच्यात दुमत काय असणं काही गरजेचंच नाही. आणि मग बायकोचा रोल कर कोण करणार, मग दीप्तीचं नाव आलं माझ्या डोक्यात, मग अजून इतर कॅरेक्टर, मग सायली संजीव एक हवी, सुयोग गोरे हवा. सुयोग गोरे सायली संजीवच का? तर म्हणलं एक त्यांची पण लेंथ कमी आहे, स्क्रीन टाईम कमी आहे त्यांना खूप ॲज अ कॅरेक्टर म्हणून. पण ते ते चॅलेंजिंग रोल त्यांचा पण आहे की त्यांनी ऑडियन्सची सिम्पती मिळवायची काही न करता. म्हणजे असा खूप मोठा ट्रॅक नाही आहे, पण ती सिम्पती मिळवण्याची गरज जी असते ना, जेव्हा जेव्हा सिम्पती मिळेल तेव्हा आपला हिरो पण मोठा होतो. म्हणजे कुठल्याही कॅरेक्टर, हां, जेव्हा ह्या सगळ्या जेव्हा ह्या हे जे घटक लागतात सिनेमासाठी ते घटक पहिले पूर्ण आपले होत आहेत का, ओके, मग हा सिनेमा आता कंप्लीट होईल किंवा आता हा सिनेमा म्हणून करता येईल, नाहीतर मग तो डॉक्युड्रामा किंवा डॉक्युमेंटेशन झालं असतं.
अगदी अगदी अगदी. ॲक्च्युली बरोबर.
आणि मला याचं एक कौतुक वाटतंय की आमच्याकडनं एक असं काम झालं की आज हा रेफरन्स पॉईंट झाला. डॉक्टर रामाणींबद्दल कोणाला काय माहिती पाहिजे असेल तर ताटकणा हा सिनेमा जर पाहिलात की तुम्हाला रेफरन्स मिळतील डॉक्टर रामाणींचे.
अगदी अगदी. खरंय.
जर हे एक काम आपल्याकडनं झालंय ना, म्हणजे आपण ताटकणा करताना मला तो काळ बघायचा होता तर मी खूप जुने रेफरन्सेस गुगल सर्च करायचो. तर आज कोणालाही डॉक्टर रामाणींबद्दल काही माहिती हवी असेल तर कदाचित ताटकणा हा सिनेमा पाहिला की गुगल सर्च केलं ताटकणा सिनेमा होईल, ताटकणा पाहिला की तुम्हाला डॉक्टर रामाणींचं पूर्ण चरित्र मिळेल त्यात.
अगदी अगदी. दीप्ती, पुन्हा एकदा तुझ्याकडे येईन. तुम्हा दोघांची जोडी पोस्टरवर आम्ही बघतोय, खूप सुंदर दिसतेय जोडी, खूप छान झालंय पोस्टर, लुक पण वेगळा आहे. उमेश सोबतचं काम कसं एन्जॉय केलं आणि त्याचा एखादा किस्सा मला ऐकायला आवडेल तुमच्याकडनं, कारण की तू म्हणालीस की उमेश सोबतचे सर्वाधिक सीन आहेत, तर मला ती केमिस्ट्री तुमची कशी होती पडद्यावरती? अर्थात विषय वेगळा होता तरी.
त्याच्यासोबतचा अनुभव नेहमीच अ, छान असतो. तो खूप गुणी अभिनेता आहे, सिन्सिअर आहे. अ, काम करताना जितका सीरियस असतो तितकाच तो नंतर खूप अ, काय म्हणतो चेष्टा मस्करी करतो, <laughs> टांग खेचतो आणि मला कधीही त्याला वन ऑन वन देता येत नाही. त्यामुळे मला माहिती असतं की थट्टा माझ्यावर होणार आहे आणि त्याला मी काही प्रत्युत्तर देऊ शकणार नाही आहे. आणि I always enjoy every moment with him. या आधीही समर एक संघर्ष नावाचा सिनेमा आम्ही सोबत केला होता आणि आता पुन्हा एक अ, छान सिनेमा तुमच्यासोबत एकत्र घेऊन येतो. त्याचा I am very lucky, कारण त्याचं काम मी पाहत आली अनेक वर्ष.
व्हर्सटाईल आहे आणि अ, मला माहीत मला शंभर टक्के खात्री होती की तो खूपच सुंदर काम करणार आहे आणि मी कोण आहे जज करणारी? सर आहेत, अख्खी टीम आहे, त्यांना हा करेक्ट वाटतोय आणि मी तर सोल्डच होते ह्या गोष्टींसाठी. तर अ, खूपच छान. मला पडद्यामागे त्याचे सीन स्वतःचे वेगळे जास्त असल्यामुळे मॉनिटरवर त्याचं काम पाहायला अ, खूप आवडलं. अ, छोट्या छोट्या गोष्टी, त्याचा आवाज बदलणं वयानुसार, त्यांनी शारीरिक कष्ट पण खूप घेतले आहेत, जाड बारीक होणे, वयाप्रमाणे अ, तसं तसं दिसणे आणि अ, त्या बाबतीत I think खूप वाखाणण्याजोगं आहे. येस, सो I think हा सगळी प्रोसेस मला पाहून आपण शिकतोच, शिकायला कोणाला आवडत नाही.
खरंय.
आणि मी मनोमन हीच प्रार्थना करत असते की एवढं सगळा अ, जो काही तो काम करतोय किंवा त्याला करायला मिळतंय, तशाच ताकदीचं पुन्हा उमेशसोबत एक नवीन काम लवकर येवो.
वा, नक्कीच नक्कीच, तोही दिवस नक्कीच येईल. उमेश, आता तुझ्याकडे येईल. अं, तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न असा आहे.
अरे मला पण हिचं कौतुक करायचं आहे, हीच माझं कौ कौतुक करते.
अगदी अगदी.
सो let me खरं सांगू का, म्हणजे प्रत्येक वेळा अ, ती कारण बायोपिक असल्यामुळे माझ्याचबद्दल विचारणं जाणार हे स्वाभाविक आहे. <laughs> पण तसंच आहे तिचं, जे तिने भूमिका केली आहे ना, की न बोलता ती कधीच स्वतःच्या कामाबद्दल कधीच बोलणार नाही. मला सगळ्यात तिची आवड आवडणारी गोष्ट अ, म्हणजे ना ती ती हुशार अभिनेत्री आहे आणि ना ती जसं म्हणते ना, ती लेंथ बघत नाही, ती अ, म, त्याची डेप्थ बघते. तर ती जे प्रश्न विचारते ना अ, सरांना, त्यापेक्षा ना ते सगळं ती मॅक्झिमम ना डोळ्यातनं बोलते. ती तिची ताकद आहे. ती कमी शब्द असले तरी ती इतकी, म्हणजे मी मला अजूनही आठवतं आणि तिची ताकद काय ते मी पहिल्या सिनेमा, माझा तो जवळजवळ पहिला लीड रोल होता अ, समर एक संघर्ष हा चित्रपट.
येस.
आणि आता त्यानंतर आम्ही ह्या चित्रपटात अनेक व- तो दोन हजार सहाला वगैरे आपण केला असेल, जवळजवळ एक अठरा अठरा वर्षांनी वगैरे आम्ही एकत्र काम करत होतो, सतरा अठरा वर्षांनी.
वीस
पण ती आहे तशीच आहे. आणि माझ्यासाठी खूप हे मोठं दडपण होतं, पण ही आहे म्हटल्यानंतर नाही कुठेतरी मी रिलॅक्स झालो की ही आहे. कारण नवीन एक कोणीतरी कलाकार असल्यानंतर थोडासा नवखेपणा असतो सुरुवातीला, आणि तुम्ही नवरा बायकोची भूमिका करता, तुम्ही मॅक्झिमम कम्फर्टेबल असणं फार गरजेचं असतं. त्यामुळे ना मला हिच्याबरोबरचे नवरा बायकोचे सीन्स होते ना, माझा मी अजिबात माझ्यावरती दडपण नव्हतं, कारण ही समोर होती.
क्या बात आहे.
पण मला हिचं कौतुक होतं, कारण ती ज्या बारकाईने तिची भूमिका जितक्या कॉन्फिडेंटली करत होती ना, मला ते बघून खूप मजा येत होती.
वा,
त्यामुळे ना आपोआप ते गिव्ह अँड टेक होत होतं आणि खूप कम्फर्ट तयार झाल्यामुळे माझं लक्ष मॅक्झिमम गिरीश सर जे इन्स्ट्रक्शन्स देतात त्याच्यावरती आणि ते कॅरेक्टर कुठे हलणार नाही याची काळजी अ, घेणं ह्याच्याबद्दल होतं. कारण मेडिकल टर्म सगळ्या टेक्निकल असतात, पण इथे ना तुम्ही टेक्निकल नाही राहू शकत. तुम्ही इमोशनली जास्त अ, खेळता, तुम्ही इमोशनली जास्त विचार करता. तेव्हा अशी जेव्हा ताकदीची अभिनेत्री तुमच्या समोर असेल ना, तेव्हा तुम्हाला आपसुकच तुमच्याकडनं सुद्धा जरा बेटर काम होतं.
खरंय खरंय.
त्यामुळे जर काही इम- माझ्या घरातले सीन्स किंवा इमोशनली माणूस म्हणून जर माझं काही बरं काम झालं असेल तर त्याचं मॅक्झिमम क्रेडिट दीप्तीला जातं.
अगदी, अगदी, अगदी. अ, मला सर तुला जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की मगाशी अ, आपल्या गप्पांमधून मला कळलं की एक आव- असं आव्हान होतं तुझ्या या भूमिकेमध्ये की ते ऐकून आम्हाला सुद्धा खरं तर अंगावरती काटा आला, ते म्हणजे अ, एका डेड बॉडी समोर शूट करणं. तर मला तो किस्सा तुझ्याकडनं जाता जाता ऐकायला.
हो. अरे अरे फारच टेन्शनचा किस्सा होता तो आणि भयंकर अ, किस्सा होता म्हणजे. आणि काय झालं हे आम्हाला माहिती नव्हतं. अ, मी आम्ही कूपर हॉस्पिटलमध्ये त्यांनी आम्हाला एक लॅब दिली होती जिथे आमचं शूटिंग चालू होतं. आणि ना आमचा असिस्टंट एकदा आला की सर तुम्हाला डेड बॉडीबरोबर एक शूटिंग करायचं आहे बहुतेक. तर मी म्हटलं चल चल असं काही नाही आत्तापर्यंत, कारण आमच्या प्लॅनमध्ये कुठेच नव्हतं ते. आणि गिरीश सर आहेत ना, हे खूप इम्प्रोव्हायझेशनमध्ये खूप बिलीव्ह करतात. त्यांना त्यावेळेला जे वाटतं ना ते तुमच्याकडनं काढून घेतात. मग अनेकदा हा सिनेमा तयार होता होता अजून बेटर होत गेला असं मला वाटतं. त्यांची ती प्रोसेस आहे. सो मला त्याच्यावरती तो भरोसा नाही बाबा, ह्यांचं काहीतरी एक नवीन डोक्यात आलं असेल त्यामुळे काहीतरी एक नवीन केलं, त्यामुळे धाकधूक चालू झाली होती. पण तरी मला वाटत होतं की नाही मस्करी असेल ही, कोणीतरी उगाच माझी खेचतंय. दुसरा असिस्टंट आला, तो म्हणाला सर तिथे तयार होत आहे, तुम्हाला खरंच जायचंय. तर मी म्हटलं, आणि मग माझी धा धगधग चालू झाली की बाबा काहीतरी गडबड आहे, मी हा कसा सीन करीन. गिरीश सर आले म्हणे की हो आपल्याला परमिशन मिळाली, आधी मिळत नव्हती परमिशन, त्याचे जरा प्रॉब्लेम्स होते त्यामुळे आपण नव्हतो करणार, पण एनिवे आपल्याला योग्य वेळेला परमिशन मिळालेली आहे आणि आपण तो सीन शूट करतोय. एक माझ्या डोक्यात सीन आलेला आहे, ॲक्च्युअल डेड बॉडी आहे आणि तू जाऊन तिथे मी सांगतो तेवढं कर, आपल्याला तो शॉट मिळाला तर खूप चांगलं होईल. आणि हे म्हटल्यानंतर मा मी म्हणजे माझ्या पायाखालची जमीन गेली होती की मी हा कसा सीन करणार आहे. बरं त्यानंतर
डेड बॉडी म्हणजे केमिकल मध्ये ठेवलेले कॅवेडर्स म्हणतात त्याला, कॅवेडर्स. डेड बॉडी म्हणजे ती खूप जुनी बॉडी असते ती, म्हणजे केमिकलमध्ये प्रोसेस झालेली आणि ते रिसर्चसाठी असतं, त्याच्यात ते मसल्स आणि हाडं अशी ती बॉडी असते.
त्यामुळे ना त्याचा आहे ना एक वेळ परत जे कोणी येत होते ना तिकडे जाऊन, आता सगळ्यांना कळलं की तो सीन शूट करायचा आहे म्हटल्यानंतर प्रत्येक जण डिपार्टमेंट त्याचं त्याचं काम करायला तिथे जाऊन येत होतं. ते येत होते ते डोकं धरूनच येत होते, कारण तो वास असा असतो की तुमचं डोकं धरतं, तुम्हाला जर सवय नसेल त्याची तर म- आणि कोणी मळमळत येत आहे, कोणी डोकं धरत येत आहे, तर तितकी मला जास्त भीती वाटायला लागली.
इतका वास येतो.
म्हटलं आज काय माझं खरं नाही, मी यांना सांगणार की मला नाही जमणार आहे म्हणून. पण हा तरी मला कॉन्फिडन्स देत होता की नाही नाही होईल, आपण करूया, डोंट वरी. आम्ही त्या भागात जेव्हा गेलो तेव्हा तो वास मला यायला लागला आणि मी म्हटलं बाप रे काही खरं नाही, मला कशी ती डेड बॉडी दिसते काही काही मला माहिती नव्हतं. पण जे आजूबाजूचे लोक रिॲक्ट होते त्याच्यावर मला जास्त भीती वाटत होती. पण नंतर मग त्यांनी मला सांगितलं की बघ त्या रूममध्ये आहे, बाकी तिथे कोणीच येणार नव्हतं, मला एकट्याला जायचं होतं. त्या रूममध्ये आहे, कॅमेरा रूमच्या बाहेर आहे, अशी अशी ट्रॉली चालेल, तू तिथे जा आतमध्ये, ॲक्शन म्हटल्यानंतर ही ही ॲक्शन कर, तो शॉट घेतला, कट म्हणेन मी की तू बाहेर निघून ये लगेच.
आणि मी मला जोपर्यंत मी ते बघत नव्हतो तोपर्यंत मी म्हणणं तर मला त्रास होणार, मी काय करू शकणार नाही. पण शेवटी कसा तरी धीर एक म्हटलं आपण कोणाची भूमिका करतोय, हे जर मी जर तिथे जाऊन केलं तर म्हणजे काही अर्थच नाही या सिनेमाला. सो त्यामुळे म्हटलं जे होईल ते होईल, हे एवढे सगळे आहेत बाहेर, काय होईल ते होईल. म्हणून मी देवाचं नाव घेतलं आणि म्हटलं ओके आपण करूया. सो मी डायरेक्ट, एक असिस्टंट होता, डी ओ पी होता, आणि मी डायरेक्ट आतमध्ये मला सांगितलं, मी आधी डोळे बंद केले, म्हटलं चला आता होऊ दे काय व्हायचंय ते. आणि आतमध्ये गेलो, तो सीन केला, बाहेर आलो. आणि त्यानंतर रादर मला युरेका झाल्यासारखं वाटलं की माझ्यातलं कुठेतरी, अ, भीती मी त्याच्यावरती मात करून मी आज एक कुठला तरी प्रसंग केला, त्यामुळे माझ्यातही जरा धीर वाढला माझा.
अगदी. अगदी. दीप्ती, मी तुझ्याकडे येईन. अं, जसं की डॉक्टरांचं चरित्र ताटकणा हे जगभर पोहोचलं आणि डॉक्टरांच्या या ताटकण्याच्या मागे उभे उभ्या होत्या त्या त्यांच्या मिसेस रामाणी आणि ती भूमिका तू करतेय. मला असं वाटतं की आज या मुलाखतीच्या शेवटी सुद्धा तू या मुलाखतीचा ताटकणा म्हणून प्रेक्षकांना आवाहन करावं की हा सिनेमा कधी येतोय आणि तो का पाहावा.
आपला भारताचं रत्न, त्यात आपल्या मातीतलं, महाराष्ट्रातलं खूप मोठं नाव जे जगप्रसिद्ध आहे, त्याबद्दल आपल्याला कशी माहिती नाही, हा पहिला थॉट हा चित्रपट प्रदर्श तुम्ही जेव्हा पाहायला याल तेव्हा तुम्हाला पडू शकतो. आणि हीच संधी आहे. ताठकणा हा चित्रपट अठ्ठावीस नोव्हेंबरला ह्या वर्षी तुमच्या समोर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येतो आहे. अ, जगप्रसिद्ध न्यूरोस्पायनल सर्जन डॉक्टर प्रेमानंद रमाणी यांचा संघर्षाची अ, कथा आणि त्यांच्या प्लिफ्ट अ, ह्या टेक्निक त्यांनी कशी आणली आणि अनेक रुग्णांना त्यांनी कसं जीवनदान दिलं आहे, असं एक रंजक अ, चित्रपट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या ह्या मराठी, आपल्या भारतीय हिरोचं गुणगान गाऊ तितकंच कमी आहे. तर तुम्ही हा चित्रपट नक्की बघा. अ, ह्याहून खूप प्रेरणा मिळते आणि म्हणूनच आम्ही हा चित्रपट तुमच्याकडे घेऊन येतो आहोत अठ्ठावीस नोव्हेंबरला.
Thank you.